उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षणाबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. जोपर्यंत भाजपचं महाआघाडी सरकार आहे तोपर्यंत ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, असं फडणवीस म्हणाले. फडणवीस पुढे म्हणाले की ओबीसी समाजावर अन्याय होत असेल तर मी स्वतः माझ्या वरिष्ठांशी चर्चा करून ओबीसींना न्याय देण्याचं काम करेल. फडणवीस सोमवारी nagpurात विमानतळावर पत्रकारांशी बोलत होते.
प्रायमाफेसी आमचं मत अगदी स्पष्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांचंही मत आहे की आत्ता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाही आहे. ज्यांच्या एंट्रीज आहेत त्यांना सरळतेने कसं मिळेल सर्टिफिकेट, एवढाच हा निर्णय आहे. त्यामुळे जे काही media मध्ये येत आहे, जे काही आकडे media मध्ये येत आहेत, जे काही वेगवेगळे विषय media मध्ये येत आहेत, या विषयांवर दोन्ही बाजूने म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने किंवा इकडे मराठा समाजाच्या बाजूने रिॲक्शन देणं हे अत्यंत अयोग्य ठरेल. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, सरकारची भूमिका बॅलन्स्ड आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही प्रोसेस सुरू केलेली आहे. त्यामुळे जे काही कायदेशीर प्रोसेस करून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोग पूर्ण कारवाई करत आहे. अशा परिस्थितीमध्ये यावर मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम बाळगला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सरकारमध्ये आहे आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.
राज ठाकरे म्हणतात आरक्षण केव्हा?